नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज वरुथिनी एकादशी विशेष विठुरायाचा सुंदर असा अभंग आपण ऐकणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लगेच घ्या. धन्यवाद. भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला. नामदेव हट्ट धरून बसला, नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला, नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला, नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला. भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला. भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला. नामदेव हट्ट धरून बसला, नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला, नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला, नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला. मंदिरी आज तुझ्यासाठी आलो मी भोजन घेऊनी. मंदिरी आज तुझ्यासाठी आलो मी भोजन घेऊनी. ताट मज घरी न्यायचे ते आता तू घ्यावे खाऊनी. ताट मज घरी न्यायचे ते आता तू घ्यावे खाऊनी. येण्या मज उशीर हा झाला, नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला, नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला, नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला. भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला. भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला. नामदेव हट्ट धरून बसला, नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला, नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला, नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला. दामाजी पिता हा माझा कामाशी बाजारी गेला. तुला हे भोजन द्यावे ते विठ्ठला योग असाला. दामाजी पिता हा माझा कामाशी बाजारी गेला. तुला हे भोजन द्यावे ते विठ्ठला योग असा आला. बसावे आता भोजनाला, नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला. भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला. नामदेव हट्ट धरून बसला, नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला. जेवला नाही तर देवा घरी मी जाऊ रे कैसा, अंत या लहान भक्ताचा नको पाहू रे भगवंता. जेवला नाही तर देवा घरी मी जाऊ रे कैसा, अंत या लहान भक्तांचा नको पाहू रे भगवंता. जाणून घ्यावे पामराला नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला. भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला. नामदेव हट्ट धरून बसला, नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला. भक्ती पाहुनी नाम्याची प्रसन्न पांडुरंग झाला. घडावा चमत्कार ऐसा नैवेद्य नाम्याचा ग्रहण केला. भक्ती पाहून नाम्याची प्रसन्न पांडुरंग झाला. घडावा चमत्कार ऐसा नैवेद्य नाम्याचा ग्रहण केला. भेट दिली या भक्ताला नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला. भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला. भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला. नामदेव हट्ट धरून बसला, नैवेद्य खा देवा,
बोले विठ्ठलाला नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला.
धन्यवाद.